ए गोट्या, त्या सुरकीला शाक वाढ जा.
काय? वाढ. आताच वाढले तिला का, पण तू म्हणतोयस ना म्हणून अजून एकदा वाढतो.
हुशाराला काही निल्या निल्या.
औ. घे ग सुरकी.
भात वाढ की सुरकीला.
हम्म. अरे हाय.
अगे घे घे.
जा सुरकीला भात वाढ जा.
अर्धा दोन वेळा वाढलाय, वाढतो.
जा जा.
हम्म, सगळं तिलाच वाढ.
गोट्या, झाली शाक वाढून? लाडू बी दे तिला जा.
असं करतो, सगळी घाम्याला घेतो आणि त्याच्या पुढ्यात नेऊन ठेवतो आणि वरात ठेवतो उपाशी. काही तर सकाळपासून एक लाडू नाही खाल्ला. आणि तुझं काय चाललंय रे? सुरकीला वाडा, सुरकीला वाडा.
ए गोट्या, राग आला होय तुला?
आलाय.
आणि आला तरी येऊ दे, ज्याला येतो राग त्याला
ए ए.
बक्की कसं अडगं लागतंय मग.
गोट्या, तू जा बाबा जा, हे लाडू घेऊन जा.
जा जा वाढ. जाते रे ते.
खा बया.
अरे गोट्या, चार चार लाडू.
मी आलो जाऊन जरा.
येडच आहे.
एवढा शिरा वाढला असता सुरकीला.
असं म्हणतोस?
हम्म.
थांब.
अरे जा, लगेच तयारच आहे.
ए जागे जा.
निल्या वाढ.
उपयोग. अरे
अरे ह्यो काय करतोय?
तेव्हा काय करते मधी मधी? अरे आव्या, हे बघ. हे लावते की माधुरी. घे बस सर.
मालक या इकडे.
या.
सम्या
आता काय?
या इकडे.
संध्या.
लाव
बस बस.
शुभमंगल सावधान आली लग्नगती समीप नवरा देवोनिया वागरा गयोसे मधुपर्क पूजन करा अंतरपटाते दृष्टा दृष्ट वधूवरान करिता दोघे करावी उभी स्वातंत्र्ये बहुबलबलान करले पूजाक्षता मंगलम शुभमंगल सावधान.
सुरके.
सुखानं राहा.
माझ्याशी लगीन केलंस ना तर तू गावातली पहिली अशी पोरगी आहेस जी सासरी जाताना बी हसत जाईल. लय जीव लावीन तुला आणि तुझी शपथ, तुझ्या डोळ्यात कवाच पाणी येऊ देणार नाही.